Kolhapur शहराच्या प्रवेशद्वाराजवळ तावडे हॉटेल ते मार्केट यार्ड दरम्यान एक नैसर्गिक नाला आहे. उजगाव, टेंबलाईवाडी, विक्रमनगर, मार्केट यार्ड परिसरातील सांडपाणी तसंच मैला मिश्रित पाणी आणि कारखान्यातील रसायनयुक्त प्रदूषित पाणी या नाल्यातून थेट पंचगंगेत सोडलं जाते. त्यामुळं पंचगंगा नदीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतंय. याबाबत Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे पाठपुरावा केला. अखेर आज प्रदूषित पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले. या ठिकाणी मंजूर असलेला जलशुद्धीकरण प्रकल्प तातडीनं सुरू करावा अशी मागणी कृती समितीनं केली आहे.
Kolhapur आतील तावडे हॉटेल परिसरातील नाल्याच्या परिसरात वीट भट्टीचा परिसर आहे. या नाल्यात आजूबाजूच्या नागरी वस्तीतील सांडपाणी आणि मैला मिश्रित पाणी सोडलंय. तसंच कारखान्यातील रसायनयुक्त पाणी याच नाल्यात मिसळतं. नाल्यातील हे दूषित पाणी थेट पंचगंगा नदीत जात असल्यानं निगडेवाडी, गांधीनगर, चिंचवाड, वळिवडे परिसरातील नागरिकांना दूषित पाणी प्यावं लागतंय. तर वीटभट्टी नाल्याजवळच्या अनेक विहिरींचं पाणी दूषित झालंय. याबाबत Kolhapur महापालिकेकडे वारंवार तक्रारी झाल्यात. वीटभट्टी नाल्यावर प्रदूषित पाणी अडवून त्यावर प्रक्रिया करण्यासाठी अमृत योजनेतून निधी मंजूर होऊन तीन वर्ष झाली. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणीसाठी स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीही देऊ केल्या आहेत. पण महापालिका प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणीबाबत महापालिकेनं कसलीही सुरुवात केलेली नाही. त्यामुळं Kolhapur शहर जिल्हा कृती समितीनं प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे कारवाईची मागणी केली होती. त्या अनुषंगानं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी आज वीटभट्टी नाल्यातील प्रदूषित पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले. प्रदूषण नियंत्रण मंडळानं महापालिका प्रशासनावर कारवाई करावी, मंजूर असलेला जलशुद्धीकरण प्रकल्प तातडीनं उभारावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कृती समितीनं दिलाय. यावेळी अशोक पवार, सुनील कोंडेकर, राहुल पाटील, शहाजी नरसाळे, सचिन बडे, कांचन भोसले, विकास बर्मन, रमेश मोरे उपस्थित होते.